उबाठा गटाच्या लोकांनी जी काही युती केली होती ती मुळात चुकीची होती, हे जे काही आम्ही पहिले सांगत होतो त्याचा प्रत्यय आता त्यांना यायला लागलेला आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी ही तुमच्याबरोबर राहणार नाही हे वारंवार आम्ही त्यांना सांगायचो आणि ते जसं जसं भविष्य त्यांचं आता अंधारमय होत चाललेलं आहे तर त्यांनी टीका करणं त्यांच्यावर सुरू केलेलं आहे. राष्ट्रवादीमध्ये असलेली फूट ही कौटुंबिक फूट त्याला मानले जाते, म्हणून ते उद्या एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या पद्धतीचे त्यांचे संकेतही आहेत, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने स्टेटमेंट देतोय, म्हणून ते एकत्र येणं का हे काही नवीन नाही. परंतु काँग्रेस सुद्धा कुठं यांच्याबरोबर आहे? गेल्या चार महिन्यामध्ये काँग्रेसबरोबर यांची कोणती अशी बैठक झाली, कधी त्यांनी यांना फोन केला किंवा यांनी त्यांना फोन केला? म्हणून आता येणाऱ्या भविष्य काळामध्ये उबाठा गटाला हे एकटं चालावं लागणार आहे आणि एकटाच प्रवास हा आता त्यांना महागात पडणार आहे. ना ते हिंदुत्वाच्या भूमिकेशी एकरूप राहिले, ना ते महाविकास आघाडीमध्ये जाऊन महाविकास आघाडी एकत्रितपणे ठेवू शकले, म्हणून आता त्यांचं घरखाना घाटका ही अवस्था झालेली आहे.
हे उबाठावर तुम्ही बोलत जरी असले तर Ajit Pawar तुमचे पार्टनर पण जातील ना?
Ajit Pawar जातील का नाही, मी फक्त त्या युतीबद्दलच बोलतोय.
नाही नाही बातमी ही आहे की तुम्हाला आता नवीन सहकार्य मिळणार आहे शरद पवार नावाचा.
आज आम्हाला काय मिळणार हे आता आतापर्यंत आम्ही सांगू शकत नाही, परंतु त्या दोघांचं एकत्रितपणे येणं हे काही संकेत ते देत आहेत. आता भविष्यामध्ये काय होईल, शरद पवार पुन्हा काय आमच्या महायुतीबरोबर येतील का, का राष्ट्र अजितदादा बरोबर राहतील की अजितदादा नेतृत्व करतील, हे सगळं प्रश्नचिन्ह आहेत. म्हणून उद्या राष्ट्रवादीचं नेतृत्व कोण करेल हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न ठरणार आहे.
पण आले तर,
पण अजितदादा शरद पवार एकत्रित येऊन नवीन समीकरणं मांडण्याचे सुद्धा प्रयत्न करणार आहेत, त्याच्यामुळे तुमच्याकडे नाही त्यांच्याकडे नाही.
शरद पवार
त्यांना एकत्र येऊ द्या, नंतर समीकरण काय मांडतील ते ठेवू, परंतु भाजपची आणि शिवसेनेची युती ही पक्की आहे, त्यामध्ये कुठेही मतभेद नाहीत.
शरद पवार आले तर तर तुम्ही
शरद पवार जर सोबत आले तर, महायुतीसोबत आले तर
आता ते भविष्यामध्ये काय करतील याच्यावर ते अवलंबून आहे.
स्वागत करता?
आतापर्यंत त्याच्यावर निर्णय वरिष्ठ नेते घेतील, आणखी
महायु
स्वागत वगैरे तुमच्याकडून?
कोणताही वरिष्ठ नेते त्याच्यावर निर्णय घेतील यावर कोणतंही भाष्य करण्याचा मला नैतिक अधिकार नाही.
महायुतीला फायदा फायदा होईल शरद पवार सोबत आले तर?
त्याबद्दल मी कोणतंही वक्तव्य करू शकत नाही, याचा निर्णय वरिष्ठ घेतील.
एक प्रश्न असा आहे की अ, जर शरद पवार आले तर मोठा भाऊ हा राष्ट्रवादी होईल, कारण की खासदारांची संख्या त्यांची जास्त आहे आणि केंद्रात ब- खासदारांची भाजपाला गरज आहे, त्यामुळे या समीकरणाकडे कसं पाहता?
अहो, मोठा भाऊ होईल, छोटा भाऊ होईल, चंद्रबाबू नायडू आले म्हणून काय आमची बा चंद्रबाबू बाबू नायडू बरोबर युती झाली का? नितीश कुमार आलेत म्हणून आमची काय नितीश कुमार बरोबर युती आहे का? ते ते त्यांचे प्रासंगिक युती जी काय असेल त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, फक्त भाजपची आणि आमची युती आहे एवढं मात्र नक्की आहे.
अजित पवारांची आणि तुमची, Eknath शिंदेची जी धुसफूस सुरू आहे त्याच्यात अजित पवार आणखी बळ मिळेल मग.
अजित पवारला काय बळ मिळेल नाही मिळेल हे नंतर भविष्य ठरवेल ना, परंतु आता त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
पण तुमच्या फंडाबद्दल बऱ्याच चर्चा सुरू झाल्या की तो फंडच कापलेला नाही, अशी सुद्धा माहिती आहे की तुमचा फंड वळवलेलाच नाही आहे.
कदाचित मला माझ्या खात्याची पूर्णपणे माहिती नसेल, म्हणून कदाचित कदाचित इतरांनी कोणी स्टेटमेंट केलं असेल. ज्यांना काही क्युरीज असतील किंवा काही त्यांना वाटत असेल असं, त्यांनी माझ्याशी चर्चा करावी, मग मी त्याचं उत्तर देईल.
मग फंड वळवलेला आहे ठाम.
अजितदादा असं म्हणतात की सरकार अ, बँकांशी चर्चा करणार असून महिलांना उद्योगांसाठी तीस ते चाळीस हजार अ, रुपयांचं भांडवल उपलब्ध करून देणार आहे. त्यासाठी लाडक्या बहिणींना दिलं जाणारं पंधराशे रुपये बँकाकडे जमा कर करावे लागतील.
नाही, तसं काही होणार नाही. लाडक्या बहिणीचा जे काही Eknath Shinde साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी घेतलेला निर्णय तो कायमस्वरूपी अंमलात येईल. आता नवीन त्याच्यामध्ये काही डेव्हलप करायचं असेल, आणखीन काही द्यायचं असेल तर त्याचं स्वागत आहे, परंतु लाडक्या बहिणीचं जे काही आज त्यांना मिळतं त्याच्यामध्ये कुठेही कपात होणार नाही.
भारत पाकिस्तानची आज बैठक आहे, दोघांची समन्वयाची चर्चा होणार आहे, सगळे निर्णय वगैरे घेतले जाणार आहेत त्या संदर्भात.
हे बघा, हा आंतरराष्ट्रीय प्रश्न आहे. यामध्ये वरिष्ठ नेते किंवा वरिष्ठ संरक्षण यंत्रणा जे काही बैठक होईल त्यावर आताच्या घडीला भाष्य करणं योग्य नाही. परंतु एक निश्चित आहे, मोदींनी सांगितलं तुम अगर गोली दाग दागोगे तर हम बॉम्ब गोला दाल दा, डालेंगे, हे त्याला महत्त्व आहे. म्हणून आजची चर्चा काय होती याच्याकडं भारताचंच नाही तर जगाचं लक्ष लागलेलं आहे. म्हणून त्यांची चर्चा होऊ द्या, काय निष्पन्न होईल यावर भारताची पॉलिसी ठरेल आणि त्याला आपला सपोर्ट असेल.
भारत झेंडावंदन करू दिलं म्हणजे पालकमंत्री पद.
ते त्यांचे आपसातले असलेले प्रेमाचे संबंध आहेत, परंतु आता याचा पालकमंत्री पदाचा निर्णय सुद्धा आता लवकर लागावा अशी सगळ्याला अपेक्षा आहे.
गरिबी तरतूद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.